नमस्कार, Jay Hind Newsमराठी चॅनलवर आपले स्वागत आहे. आज पाहणार आहोत भारतीय जनता पार्टीच्या नूतन पदाधिकाऱ्यांच्या निवडीबाबत. चला तर पाहूया. लातूर जिल्ह्यामध्ये पाच विधानसभा ग्रामीणमध्ये आहेत. भारतीय जनता पक्षाने जे संघटन पर्व चालू केले त्या पर्वामध्ये मंडल अध्यक्षांच्या नियुक्त्याचं काम हाती घेतलं. शेवटच्या दिवशी अहमदपूर येथे निवडी जाहीर झाल्या. देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशाप्रमाणे जिल्ह्यात तेवीस मंडल झाले आहेत. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात चांगल्या निवडी झाल्या असे प्रतिपादन दिलीपराव देशमुख, भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष यांनी यावेळी व्यक्त केले. यावेळी ॲडव्होकेट भारतभाऊ चामे, त्र्यंबक आबा गुट्टे, राजकुमार मजगे, चंद्रशेखर डांगे, बालाजी पडोळे आदी मान्यवर उपस्थित होते. या सर्वांच्या उपस्थितीत व मुख्य पदाधिकाऱ्यांच्या कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत अहमदपूर ग्रामीणच्या मंडलपदी प्रतापराव पाटील यांची तर अहमदपूर शहराच्या मंडलपदी ॲडव्होकेट अमित रेड्डी तर किनगाव मंडळावर चंद्रप्रकाश हांगे यांची निवड झाल्याचे घोषित करण्यात आले. सदरची घोषणा भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष दिलीपराव देशमुख यांनी केली. यावेळी नूतन पदाधिकारी यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत, त्यापुढे पाहणार आहोत. पाहूया काय म्हणतायत नूतन पदाधिकारी. चला.
काय वाटतंय?
आमचे भारतीय जनता पार्टीचे सर्वोच्च नेते व भारताचे यशस्वी पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी साहेब, तसेच राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा साहेब, महाराष्ट्राचे अध्यक्ष सन्माननीय बावनकुळे साहेब आणि सन्माननीय प्रभारी रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वातून गेल्या चार महिन्यापूर्वी संघटनात्मक बांधणी करण्यासाठी नवीन पर्व सुरू करण्यात आलं. याच्यासाठी सर्वात अगोदर प्राथमिक सदस्य नोंदणी अभियान राबवण्यात आलं. याच्यामध्ये आम्ही सर्वच कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या खूप तन मन अर्पण करून अगदी तळमळीनं आम्ही स सक्रिय सदस्य नोंदणी करण्यापर्यंतचं काम आम्ही पूर्ण केलं. त्यानंतर पार्टीचे आदेश आम्हाला मिळाले की आपल्याला बूथ समित्यांचं गठन करायचं आहे आणि त्या प्रमाणामध्ये जवळपास प्रत्येक मंडळातून आमच्या अहमदपूर मतदारसंघातून त्यातल्या त्यात अहमदपूर तालुक्यामध्ये तीन मंडळ या ठिकाणी निर्माण करण्यात आलेली आहेत. याच्यामध्ये अहमदपूर शहर, अहमदपूर ग्रामीण आणि त्यानंतर किनगाव हे एक मंडळ निर्माण करण्यात आलं. या तिन्ही मंडळातून आम्ही जवळपास नव्वद टक्के कमिट्यांची स्थापना आम्ही करून पक्ष कार्यालयाकडे आम्ही दिल्या आणि त्याचीच पावती म्हणून पक्ष कार्यालयाने मंडळाच्या अध्यक्षपदाची धुरा या ठिकाणी अहमदपूर मंडळातून आमच्या तिघांवरती, म्हणजेच अहमदपूर शहरातून माझे सहकारी, माझे मित्र अमितजी रेड्डी, अहमदपूर ग्रामीणमधून दुसऱ्यांदा मला या ठिकाणी संधी मिळाली म्हणून मी माझ्या नेतृत्वाचे सर्वांचे धन्यवादही मानतो. म्हणून अहमदपूर ग्रामीणमधून मला संधी या ठिकाणी दुसऱ्या वेळेस मिळाली आणि किनगाव किनगाव मंडळातून या ठिकाणी चंद्रप्रकाशजी हंगे, माझे मागच्या मंडळातील सरचिटणीस म्हणून ज्यांनी माझ्यासोबत काम केलं, त्यांना या ठिकाणी मंडळ अध्यक्ष म्हणून त्यांना या ठिकाणी निवड करण्यात आली. मी आमचे जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय दिलीपरावजी देशमुख मालक, आमच्या जिल्ह्याचे महामंत्री सन्माननीय डॉक्टर भारतभाऊ चामे, आमचे ज्येष्ठ नेते सन्माननीय त्र्यंबकाबा गोटे, सन्माननीय ज्येष्ठ नेते राजकुमारजी मजगे साहेब, आमचे मार्गदर्शक मोठे भाऊ आणि या विधानसभेचे विस्तारक सन्माननीय चंद्रशेखरजी डांगे साहेब, या सर्वांचे ज्यांचे मी नाव घ्यायचे विसरले असेल सन्माननीय अशोक काका केंद्रे, या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. तसेच आमचे संघचालक सन्माननीय माधवांना हेंगणे, माजी संघचालक व आमच्या ज्येष्ठ मार्गदर्शक सन्माननीय देवनीकर दादा, तसेच आमच्या अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे संचालक सन्माननीय बजरंग दलाचे अध्यक्ष, या सर्वांचे आणि आमच्या कार्यकर्त्यांचे मी आभार व्यक्त करतो. आम्हाला या ठिकाणी संधी दिली, पुनश्च एकदा चांगल्या पद्धतीनं काम करून दाखवीन. भारतीय जनता पार्टीचा तळागाळापर्यंत नरेंद्र मोदी साहेबांच्या व सन्माननीय देवेंद्रभाऊ फडणवीसांच्या योजना जनसामान्यापर्यंत पोहोचवणे हेच एक उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून आम्ही तिन्ही अध्यक्ष या ठिकाणी अहमदपूर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पार्टीचं काम करून दाखवू, एवढीच आनंद व्यक्त करतो. धन्यवाद.
काय वाटचाल असणार आहे पक्षाच्या कामकाजासाठी?
सर्व नेत्यांचे प्रथमतः मी आभार मानतो आणि पक्षानं मला प्रथम संधी नाही दिली. दोन हजार पाचपासून मी पक्षामध्ये काम करतो. वारंवार युवा मोर्चातून तालुका अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष इथपर्यंत माझी आत्तापर्यंत केलेलं काम आहे. शहराध्यक्ष म्हणून मला हे दुसऱ्यांदा संधी दिली. मी योग्य पद्धतीने येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये पक्षाला योग्य न्याय देऊन जास्तीत जास्त कॅन्डिडेट आपली भारतीय जनता पार्टीचे कसे निवडून येतील ह्या संदर्भामध्ये मेहनत घेण्याचा प्रयत्न करेल आणि घेतलेल्या जबाबदारीला योग्य न्याय देण्यासाठी मी हे काम करेल. ह्याच्यामध्ये कुठलाही भेदभाव, पक्षपात न मानता एक इमानदार कार्यकर्ता भारतीय जनता पार्टीचा म्हणून मी काम करेल.
आपण शहराचे अध्यक्ष आहात आणि आगामी काळामध्ये शहराच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका, नगरपालिका असतील, तर त्या अनुषंगानं आपलं काय कामकाज असणार?
कारण शहरामध्ये पाठीमागच्या वेळेस मी काम केलं त्यावेळेस सहा जागा निवडून आल्या. मागच्या वेळेस ज्यावेळेस मी शहराध्यक्ष होतो आणि आपली नगराध्यक्ष जागा साडेतीनशे मतांनी गेली. ह्यावेळेस मी माझे जास्तीत जास्त संपर्क, आता ह्यावेळेस मोठे पक्ष, तीन पक्ष एकत्र मिळून काम करतो. आपल्या पक्षाला जास्तीत जास्त जागा सोडून घेणे आणि जास्तीत जास्त कॅन्डिडेट निवडून आणणे हे आमचे पहिलं ध्येय राहील आणि ह्यासाठी जे काही आम्ही संघटना बाबीनं काम करता येईल ते आम्ही करण्याचा प्रयत्न करू.
आपली किनगावच्या मंडळ याच्यामध्ये निवड झाल्याबद्दल पुढील काळामध्ये आपले पक्षाच्या बाबतीत काय धोरण आहे साहेब?
सर्वप्रथम भारतीय जनता पार्टीचे नेते व देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब, व या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब व भारतीय जनता पार्टीचे अहमदपूर तालुक्याचे पदाधिकारी, जिल्हाध्यक्ष सन्माननीय दिलीपराव देशमुख मालक, अशोक काका केंद्रे, त्र्यंबक आबा गुट्टे, ॲडव्होकेट भारतभाऊ चामे व या तालुक्यातील सर्व भा भारतीय जनता पार्टीचे नेते, या सर्वांचे सर्वप्रथम मी अगोदर आभार व्यक्त करतो की मला माझ्या वयाच्या अठरा वर्षापासून फक्त एकच पक्ष माहिती आहे आणि एकाच पक्षाचं मी काम करतोय आणि याच पक्षामध्ये गेल्या दहा वर्षापासून मी विविध पदावर देखील आहे. ही सर्वप्रथम संधी म्हणता येणार नाही. मी प्रत्येक वेळी प्रत्येक पाच वर्षात कुठल्या ना कुठल्या पदावर असतोय आणि प्रत्येक निवडणुकीमध्ये अतिशय मायक्रो प्लॅनिंग करून आपल्या जास्तीत जास्त सीट कशा आणता येतील आणि जास्तीत जास्त मतानं कशा आणता येतील याचा आम्ही प्रयत्न करतो आणि भविष्यामध्ये नक्कीच यात जास्तीत जास्त जागा माझ्या मंडळामध्ये एक इतरांपेक्षा वेगळं काहीतरी किंवा इतरांपेक्षा जास्तीत जास्त जागा कशा आणता येतील याचा मी प्रयत्न करेल.